अशा सन्माननीय स्त्रियांच्या कार्यास शतशः वंदन, शतशः वंदन. आईच्या आभाळभर मायेला शुभेच्छा, आईच्या आभाळभर मायेला शुभेच्छा, बहिणीच्या निरागस छायेला शुभेच्छा, आजीच्या डोळ्यातील पाण्याला शुभेच्छा, मैत्रिणीच्या मनातील विश्वासाला शुभेच्छा, लेकीच्या बोबड्या गाण्याला शुभेच्छा, जगातील प्रत्येक नारीला शुभेच्छा, जगातील प्रत्येक नारीला शुभेच्छा. 8 मार्च 1908मध्ये जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्याचा ठराव मंजूर केला. 8 मार्च 1908मध्ये अमेरिकेतील न्यूयॉर्क वस्त्रोद्योगातील हजारो स्त्रियांनी एकत्र येऊन कामाचे तास कमी करणे व सुरक्षितता वाढवणे यासाठी प्रयत्न केले. स्त्रियांनी स्वतःच्या हक्कासाठी केलेला हा पहिलाच लढा होता. सन 1910च्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत क्लारा झेटकिन यांनी 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात यावा असा ठराव मंजूर केला व तो मान्य झाला. तेव्हापासून 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. जन्म घेते पित्याच्या घरी, मरण येते पतीच्या दारी. जन्म घेते पित्याच्या घरी, मरण येते पतीच्या दारी. असा कोणता उंबरठा आहे की ज्या घरची तूच एक मालकीन खरी, ज्या घरची तूच एक मालकीन खरी. परके धन म्हणत म्हणत आपलेही परक्यासारखे वागतात. परके धन म्हणत म्हणत आपलेही परक्यासारखे वागतात. सासरी गेल्यावर परकेही सासरपणाला जागतात. सासरी गेल्यावर परकेही सासरपणाला जागतात. मिळून मिसळून राहावे हे जन्मापासूनची शिकवण खरी. मिळून मिसळून राहावे हे जन्मापासूनची शिकवण खरी. असा कोणता उंबरठा आहे की ज्या घरची तूच एक मालकीन खरी, ज्या घरची तूच एक मालकीन खरी. मुलं घरकाम नोकरीशिवाय संसारात थकत नाही. मुलं घरकाम नोकरीशिवाय संसारात थकत नाही. कौतुकाची दोन फुले नवरा सुद्धा कधी वाहत नाही. कौतुकाची दोन फुले नवरा सुद्धा कधी वाहत नाही. किती त्रास झाला तरी सहन करून बसावं लागतं. किती त्रास झाला तरी सहन करून बसावं लागतं. असं म्हणतात ना की सासरी जाताना तोंड शिवून जावं लागतं. की असं म्हणतात ना की सासरी जाताना तोंड शिवून जावं लागतं. प्रत्येक वादाचा शेवट हा जा तुझ्या बापाच्या घरी. प्रत्येक वादाचा शेवट की जा तुझ्या बापाच्या घरी. कधी प्रत्येक प्रत्येक वादाचा शेवट की जा तुझ्या बापाच्या घरी. कधी मिळणार प्रत्येक स्त्रीला तिच्या हक्काचं घर. कधी मिळणार प्रत्येक स्त्रीला तिच्या हक्काचं घर. तिथे प्रत्येक गोष्ट तिच्या मनासारखी होणार. तिच्या आनंदाचं गाणं ती मोठ्या आवाजात गाणार. जिथे मोकळा श्वास घेऊन अभिमानाने जगू शकेल ज्या घरी, जिथे मोकळा श्वास घेऊन अभिमानाने जगू शकेल ज्या घरी, त्याच घरची तूच एक मालकीन खरी, त्याच घरची तूच एक मालकीन खरी. आज प्रत्येक क्षेत्रात प्रगतीपथावर स्त्री आहे. आज प्रत्येक क्षेत्रात प्रगतीपथावर स्त्री आहे, तरी स्त्रीला अनेक संकटांना सामोरं जावं लागतं. आजच्या स्त्रीने खरं आत्मनिर्भर बनलं पाहिजे. आजच्या स्त्रीने खरं आत्मनिर्भर बनलं पाहिजे. पुढची पिढी कशी घडवायची हे तिच्याच हाती आहे. पुढची पिढी कशी घडवायची हे तिच्याच हाती आहे. घरातील घरपणाचा आधार असते नारी. घरातील घरपणाचा आधार असते नारी. सौंदर्याच्या हृदयावरला थरार असते नारी. सौंदर्याच्या हृदयावरला थरार असते नारी. आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू.
शक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू. स्त्री सन्मानाची सुरुवात आपण आपल्या घरापासूनच करायला हवी, तरच आपला भारत देश सुशिक्षित, सुसंस्कृत आणि बलवान होईल. थेंबा थेंबामधून सामर्थ्यांचा सागर व्हावा, थेंबा थेंबामधून सामर्थ्यांचा सागर व्हावा, विश्वाच्या कल्याणासाठी नारी शक्तीचा जागर व्हावा, विश्वाच्या कल्याणासाठी नारी शक्तीचा जागर व्हावा. मला इथे बोलण्यास संधी दिली मृणाल मॅडम, त्यांची मी आभार आहे. एवढ्या पुढे मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.